निदान 10 किलोमीटरचा रस्ता आम्हाला कॉन्क्रीट करून मिळावा. तर अध्यक्ष महोदय, कुठल्याही प्रकारे मुंबई महानगरपालिकेचे अपर आयुक्त, आयुक्त कुठल्याही प्रकारे आम्हाला सहकार्य करत नाही. आत्ता त्या रस्त्याची परिस्थिती एवढी वाईट आहे की आपण सायकल घेऊन त्या रस्त्यावर जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं आपण
प्रश्न घ्या, प्रश्न विचारा.
मंत्री महोदय, आपण त्यांची आणि आमची नागरिकांची एक संयुक्त बैठक लावून आयुक्त यांना सांगावं की तो 30-40 किलोमीटरचा रस्ता आहे तेवढा तरी आम्हाला कॉन्क्रीट करून मिळावा. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर त्या ठिकाणीच बांधलेलं आहे. ते जाण्या येण्यासाठी माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं मागच्या त्यांनी जी व्हिजिट दिली तेव्हा त्यांनी सांगितलं की हा रस्ता जो आहे हा पूर्ण कॉन्क्रीट करून.
आपण प्रश्न घ्या, प्रश्न घ्या मोरे साहेब, प्रश्नाचं उत्तर येईल ना.
प्रश्न तोच आहे अध्यक्ष महोदय, प्रश्न हा आहे की आम्हाला तो रस्ता कॉन्क्रीट करून मिळावा आणि आमच्या नागरिकांच्या त्या जाण्या येण्याच्या सुविधा त्या मिळावा अध्यक्ष महोदय.
या उत्तर.